स्वस्तिक चित्रपटाची जागा बळकावण्यासाठी सिटी सर्वे अधिकाऱ्यांच्या मदतीनं बोगस खरेदी केली असल्याचा आरोप करत या बोगस खरेदी विरोधात न्यायालयात जाणार असल्याचा इशारा संजय मुंदडा यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. यावेळी त्यांच्यासोबत रेखा शहा, मनन शहा, चेतना शहा पत्रकार परिषदेत उपस्थित होते. स्वस्तिक चित्रपटाची जागा बळकावण्यासाठी खरेदी खतामध्ये वापरलेला मोजणी नकाशा देखील बनावट असल्याचा आरोप करत या बनावटगिरी सिटी सर्वे अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीची चौकशी करण्याची मागणी मुंदडा यांनी केली आहे. सिटी सर्वे नंबर 1466/1 मध्ये विक्री करण्यासाठी 1 स्क्वेअर फूट जागा सुद्धा शिल्लक नसताना 1466/1 मध्ये विक्री करणाऱ्यांच्या नावापुढे कोणतेही क्षेत्र नमूद नसताना ज्या क्षेत्रांचं वर्णन केलंय त्या मिळकतीचे कार्ड वेगळे असून त्यांचा सिटी सर्वे उतारा आणि मोजणी नकाशे स्वतंत्र असताना बेकायदेशीरपणे खरेदी केल्याचा आरोप तक्रारदारांनी केलाय. सिटी सर्वे क्रमांक 1466/4 मधील स्वस्तिक सिनेमा या जागेवर धुळे न्यायालयाचा व जिल्हाधिकारी यांचा मनाई हुकूम असताना देखील सिटी सर्वे अधिकारी यांनी नोंद न घेता बेकायदेशीरपणे सदरच्या मिळकतीवर नाव लावण्याची घाई केल्याचं देखील पत्रकात नमूद करण्यात आलंय. यामुळे अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर चौकशी होऊन कारवाई करण्याची मागणी तक्रारदारांनी केली आहे. सिटी सर्वे कार्यालयात कामाचा मोठ्या प्रमाणात लोड असताना देखील यापूर्वी या कार्यालयातील अनेक गैरप्रकार उघडकीस आल्यानं बदनाम झालंय. यामुळे नंदुरबारमधील अक्कलकुवा येथे चार्ज असणाऱ्या अरुण ठाकूर यांना स्वस्तिक सिनेमाच्या बेकायदेशीर कामे करण्यासाठीच 2 महिन्यांपासून धुळ्याच्या अतिरिक्तचा चार्ज दिला असल्याचा आरोप संजय मुंदडा यांच्यासह तक्रारदारांनी पत्रकार परिषदेत केलाय. यामुळे त्यांची देखील या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी तक्रारदारांकडून करण्यात आली आहे.
असं आहे की धुळे शहरातील ही अत्यंत महत्त्वाची जागा, मोक्याची जागा, एवढी मोक्याची जागा की एवढी मध्यवर्ती जागा धुळ्यात नसताना ही जागेमध्ये काहीतरी धुळ्यातलं एक मोठं काहीतरी तयार व्हावं या स्वप्न घेऊन मी मागील 12-13 वर्षापासून काम करत होतो. आणि जेव्हा यांच्या आपसातल्या भाऊबंदकीमध्ये दुखणं मुखण्यामध्ये ही जागा संजय मुंदडाला तर मिळूच द्यायची नाही असं मला वाटतं की त्यांचा उद्देश असेल, त्या हिशोबाने त्यांनी आपले सुधाकर जाधव, काय नाव, चेतन मंडोरे यांच्याशी संपर्क करून त्यांना अशी बनावट खरेदी करून दिली. मला वाटतं सुधाकर जाधव नाना यांनी योग्य ते सगळा तपास करून घ्यावा असं मी त्यांना 4 वेळा जाऊन भेटलो, सांगितलं की नाना असं नाही आहे, तुम्ही सगळं नीट तपास करा. पण त्यांना कागदपत्र चुकीची दाखवली गेली, त्यांना मिसगाईड केलं गेलं आणि त्यांनी ती घेतली, त्यांच्या त्यांच्या समजप्रमाणे घेतली. आणि घेतल्यानंतर ज्या पद्धतीने, कारण की त्यांचा आणि बाजीराव पवार यांचाही वाद होता. बाजीराव पवारनी काही 30-40 लाख रुपये त्यांच्याकडनं उचललेले होते आणि तो देत नव्हता, ह्या त्याचा राग होता. आणि माझ्यावर काय राग असेल माहिती नाही मला, पण त्यांनी ते घेतली आणि त्या घेतल्यानंतर त्यांनी जे सगळी कागदपत्र केली तयार, ही प्रदीप शहाचं एकट्याचं काम नाही आहे. आणि ही सगळी कागदपत्रामध्ये फेरफारमध्ये सिटी सर्वे अधिकाऱ्यांना मॅनेज करून लाखो रुपये देऊन हे सगळं कागदपत्र बनावट करून आणि खरेदी खत तयार केलेलं आहे. आता पोलीस FIR दाखल झालेली आहे, पोलिसांचा तो तपास सुरू आहे. थोड्या दिवसाने आपल्याला प्रत्येक गोष्ट माहिती पडेलच. हा तपास योग्य दिशेने चालू आहे असं मला वाटतं आणि त्या दृष्टीने जर सगळं निघालं तर कळेल की कशा पद्धतीने सिटी सर्वे ऑफिसर कशी चुकीच्या लोकांना मदत करीत आहे. मदत सिटी सर्वे जर केली तर सर्वसामान्यांनी मिळकती घ्याव्या का नाही घ्यावा, आणि घ्याव्या त्या मोक्याच्या जागा सांभाळायच्या कशा, इतका ग्रहण प्रश्न आला आहे. आणि एक विधवा महिला आहे, तिची लहान पोरं आहे, त्याची दया कोणालाच नाही, ना सिटी सर्वे अधिकाऱ्याला, ना घेणाऱ्यांना, देणाऱ्यांना, काहीच नाही. आणि मी मदत करतो म्हणून माझ्या विरुद्ध आणखी गुन्हे दाखल करून मला यांना मदत करण्यापासून वंचित करावं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. स्वस्तिक टाकीज त्यांनी बेकायदेशीर पाडली. त्यांना एकच होतं की त्यांनी त्यांच्या खरेदी खतात संपूर्णपणे स्वस्तिक टाकीज लिहून घेतली म्हणून आणि तो कब्जा करून घेतला, म्हणून त्यांना असं वाटतं की आता हे सगळं होईल, त्यांचा सगळा प्रोग्राम सगळा सिव्हिलमध्ये जाईल, हे लोक आपल्याकडे नाक घसतील आणि कॉम्प्रोमाइज करून घेऊ, या हिशोबाने त्यांनी धडाधड ती पाडली. पाडताना कोणत्याही डिपार्टमेंटची परवानगी नाही आणि असं असताना हे जे काही बेकायदेशीरपणा दरोडा केला आहे यांच्यावर तो गुन्हा दाखल व्हावा असं रेखा शाह यांनी धुळे शहर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. त्यांचा जबाब झाला आहे, ते अजून जबाबाला येत नाही आहे असं आम्हाला यांना पोलीस स्टेशनमधून कळालं. कोर्टात जाणार, नक्की जाणार, ते करावंच लागणार आहे. खरेदी करता अहो एवढंच नाही, ज्या सिटी सर्वे 1466मध्ये 1 स्क्वेअर फूट जागा शिल्लक नाही तिथं ते नोंदणी लावण्याची घाई करताय. तेच आम्हाला कलेक्टरना सांगायचं आहे, हे तातडीने थांबवा, आधी पहिले जागा, मी तुम्हाला ते कागद आणायचं विसरलो, संपूर्ण जागा कोणी कोणा कशाला किती किती स्क्वेअर फूट विकली आहे बघा, आता काही शिल्लक आहे का?
एक तपास आमची पोलिसांनी
तर 6 लोकांचं शहा कुटुंबाच्या, त्यांची नावं प्रदीप हिरालाल शहा, सुरेश हिरालाल शहा, उज्ज्वला हिरालाल शहा, रजनी राजेंद्र शाह, अभिषेक राजेंद्र शाह, मोक्षा राजेंद्र शाह.
त्यांचे नावं.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.